एकच कामगार संघटना आहे आणि त्याच्यातल्या पदाधिकाऱ्यांमधले वाद आहेत की वेळेवर इलेक्शन झाले नाही किंवा अशा प्रकारचेही वाद येतातच. त्याचसोबत दोन संघटनांमधले वादसुद्धा येतात. कामगार संघटनात काम करत असताना काही जण आर्थिक व्यवहारांमध्ये काही बाबींमध्ये घोटाळा करतात किंवा त्याचा दुरुपयोग करतात. ते स्वतः कामगार नसून ते फक्त आर्थिक हितासाठीच आलेले काही लोक देखील असू शकतात. आणि मग अशा वेळेस किंवा जो काही गट एखादा आहे त्याला असं वाटतं की आमच्यावर अन्याय होतोय, आम्हाला इलेक्शन लढवू दिलं जात नाही आहे किंवा आमच्या मताला किंमत दिली जात नाही आहे, अशा जर काही तक्रारी त्यांनी केल्या, आम्ही जो आपण मगाशी निबंधक म्हटलो त्याच्याकडे, तर मग निबंधक त्या कामगारांना म्हणजे दोन कामगार संघटनेतल्या दोन्ही गटांना रादर बोलवून घेतात चर्चेला. आणि बोलून घेतल्यानंतर जर लक्षात आलं की खरोखर काही आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे किंवा दुरुपयोग केला गेलेला आहे, तर अशा वेळेस त्यांना एक नाहरकत प्रमाणपत्र निबंधकाचं दिलं जातं त्या तक्रारदाराला. ते घेऊन तो डायरेक्ट कामगार न्यायालयामध्ये जाऊन तक्रार दाखल करू शकतो.